जुन्नर तालुक्यातील काळवाडी गावात बिबट्याने 8 वर्ष वयाच्या मुलावर हल्ला करून ठार केल्याची घटना घडली होती. त्यानंतरनं काल रात्री सायंकाळी 9:30च्या सुमारास उमरज काळवाडी शिवेवरील ओढ्यात ग्रामस्थांनी बिबट्याचा मुक्त संचार आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. तसेच काल रात्री गावात देखील कला आविष्कार या कार्यक्रमाचे आयोजन केले होते, तेव्हा बिबट्या गावात घुसला हे ग्रामस्थांनी पाहिले. त्यामुळे बिबट्याचा मुक्त संचारामुळे काळवाडी ग्रामस्थ भयभीत झाले असून या गावात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे केवळ 1-2 पिंजरे लावून जमणार नाही, तर काहीतरी शाश्वत बंदोबस्त केला पाहिजे, नाहीतर एका पाठोपाठ एक असे हल्ले होतच राहणार. त्यामुळे कालच्या घटनेतून वन विभागाने व सरकारने जागे होऊन सामान्य लोकांच्या जीविताची काळजी घेण्यासाठी ठोस पावले उचलली पाहिजेत. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.